मुख्य मध्यस्थी केंद्र मुंबई यांच्या निर्देशानुसार मेडिएशन फॉर the nation या विशेष मोहिमेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर न्यायिक जिल्ह्यातील सर्व न्यायालयांमध्ये दिनांक एक जुलै ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान नव्वद दिवसांची समोपचारी न्यायदान मोहीम राबवण्यात येत आहे. या संदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली आहे.
या मोहिमेचा उद्देश प्रलंबित न्यायालयीन प्रकरणांचा त्वरित आणि सौहार्दपूर्ण मार्गाने निपटारा करणे हा आहे. यामध्ये दिवाणी दावे, तडजोडयोग्य फौजदारी प्रकरणे, वैवाहिक वाद, धनादेश अनादरण प्रकरणे, मोटार अपघात नुकसान भरपाई यासारख्या प्रकरणांचा सामोपचाराने निकाली काढून न्यायालयात दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या प्रकरणांपासून मुक्ती मिळवणे, वेळ आणि खर्च वाचणारे. मध्यस्थी हाच सुवर्णमध्य या भूमिकेतून न्यायालयीन प्रक्रियेतील तणावमुक्त मार्ग स्वीकारण्यास ही मोहीम नागरिकांना प्रोत्साहन देत आहे. या कालावधीत सर्व न्यायालयांमध्ये विशेष सत्रांचं आयोजन करण्यात आलं असून पक्षकारांनी आपल्या प्रकरणाचे तडजोडीने समाधान करण्यासाठी न्यायालयाशी संपर्क साधावा असं आवाहन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण गिरीश अग्रवाल आणि सचिव वैशाली फडणीस यांनी केलंय.